मित्रांनो नमस्कार. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री यांनी थेट या योजनेची घोषणा देखील केलेली आहे. आता पंधराशे नव्हे तर या ठिकाणी थेट तीन हजार रुपये दिले जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. नेमकी ही कधी लागू होणार आहे, कधी या ठिकाणी तीन ह पंधराशेच्या ऐवजी तीन हजार मिळणार आहे, काय म्हणाले आहेत मुख्यमंत्री, ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जाणून घेऊया. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि क्रांतिकारी योजना आहे. योजना लाडक्या बहिणींसाठी कायमस्वरूपी सुरू राहणार अशी देखील ग्वाही मुख्यमंत्री यांनी साताऱ्यामध्ये दिलेली आहे. तर आता या ठिकाणी या आर्थिक वर्षामध्ये योजनेसाठी पस्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे, हे देखील समजून घ्यायचं आहे. या ठिकाणी कायमस्वरूपी ही योजना सुरू राहील अशी देखील मुख्यमंत्री यांनी माहिती दिलेली आहे. तर आता या ठिकाणी जर आहे तर लाडक्या बहिणींना आणखी एक गुड न्यूज काय दिलेली आहेत मुख्यमंत्री यांनी, ही देखील समजून घेऊया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे म्हणाले आहेत की महिला जोपर्यंत सशक्त होत नाही तोपर्यंत अर्थव्यवस्था बळकट होत नाही. महिलांना पैसे कुठे खर्च करावे चांगले कळते. या योजनेमुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि यातून मिळणाऱ्या पैशाचा उपयोग करून महिला लहान मोठे उद्योग सुरू करतील असं देखील सांगण्यात येत आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं गेलं आणखी महत्त्वपूर्ण जी काही घोषणा मुख्यमंत्री यांनी केलेली आहे तर ती ही आहे, योजना कायमस्वरूपी सुरू ठेवण्यात येणार असून ती कधीही बंद पडणार नाही. दरमहा दीड हजार रुपयाची रक्कम ही वाढत जाऊन टप्प्याटप्प्यामध्ये तीन हजार रुपयापर्यंत करण्यात येणार आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी साताऱ्यामध्ये या ठिकाणी लाईव्ह लाडक्या बहिणींच्या या ठिकाणी प्रचार असेल किंवा ती बैठक असेल त्या ठिकाणी केलेला आहे. टप्प्याटप्प्यामध्ये ही रक्कम तीन हजार रुपयापर्यंत करण्यात येईल आणि शासन बहिणीसाठी हक्काचे माहेर आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मिळणारी ही ओवाळणी राज्यातील बहिणींना दरमहा मिळत राहणार असल्याची देखील यांनी शिंदे यांनी माहिती दिलेली आहे. तर आता एक कोटी बहिणींच्या खात्यात तीन हजार कोटी रुपये जमा झाले आहेत अशी देखील माहिती यावेळी दिलेली आहे. आणि ज्या महिलांचे अजूनही पैसे जमा झालेले नाहीत, एकतीस जुलैपूर्वी अर्ज केलेले असून, तर त्यांनी जवळच्या बँक तुमच्या बँक खात्यामध्ये जाऊन आधारचं जे काही सीडिंग आहे ते करून घ्यायचं आहे. के वाय सी नसेल तर ती देखील करून घ्यायची आहे. आधार आधार जे आहे तो बँकेशी लिंक नसेल तर ते देखील करून घ्यायचं. सतरा ऑगस्ट रोजी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आणि आता त्याचबरोबर पाहायला गेलं तर आता ज्या ठिकाणी एक कोटीपेक्षा जास्त महिलांना लाभ मिळालेला आहे, एक ऑगस्ट नंतर सुरू अर्ज केलेल्या महिलांना देखील हे पैसे मिळणार आहे. एकत्रित जुलै आणि ऑगस्टचे मिळणार आहे. जर सप्टेंबरमध्ये पैसे मिळाले तर तिन्ही महिलांचे जे काही पैसे आहेत हे तीन महिन्याचे एकत्रित म्हणजे साडेचार हजार रुपये ही रक्कम महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल असे देखील अनेकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार दादा, त्याचनंतर या ठिकाणी एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.